ठरलंतरमग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता सायलीसाठी खणलेल्या खड्ड्यामध्ये तिथे अर्जुन अडकलेला असतो आणि त्याचवेळी प्रिया खूपच घाबरलेली असते आणि त्याचवेळी सायलीने दुर्गा बनून अर्जुनचा जीव वाचवलेला असतो. आता नियती अखेर अर्जुन आणि सायलीला एकमेकांच्या प्रेमामध्ये पाडत आता ते दोघेही एकत्र येणार असतात आणि त्याचवेळी प्रियाचा तिथे खूपच चळफळाट होणार असतो. तर आता अर्जुन आणि सायली दोघेही एकमेकांच्या प्रेमामध्ये कसे पडणार आणि एकत्र कसे येणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की प्रियाने सायलीसाठी एक षडयंत्र रचलेलं असतं आणि त्यामध्ये नेमका अर्जुन अडकलेला असतो आणि अर्जुन फ्रीझरमध्ये खूप वेळ बंद असतो. त्याचवेळी सर्व लोकांच्या आग्रहामुळे सायलीने अर्जुनला तोंडाने वाफसुद्धा दिलेली असते, परंतु काही केल्या अर्जुन शुद्धीवर येत नसतो. म्हणून सायली अर्जुनला रूममध्ये घेऊन येते आणि त्यानंतर तिथे आता स्वतःचे कपडे जाळते आणि त्या कपड्यांपासून आग निर्माण करते आणि पूर्ण खोलीमध्ये गरम वातावरण बनवते, जेणेकरून अर्जुनला थंडी वाजू नये. आणि त्यानंतर अर्जुनला ब्लँकेटसुद्धा घातलेले असतात, परंतु सायली सतत अर्जुनचे हातपाय चोळत असते, परंतु काही केल्या अर्जुन शुद्धीवरच येत नसतो. तर सायली आता रात्रभर अर्जुनच्या उशाशी त्याची काळजी घेत बसलेली असते. त्यानंतर जेव्हा अर्जुन सकाळी उठतो तर पाहतो तर सायली त्याच्या उशाशी त्याची काळजी घेत तशीच झोपी गेलेली असते आणि अर्जुन सायलीकडे एकटक पाहतच राहतो. तर अर्जुन स्वतःच्या मनाशीच म्हणायला लागलेला असतो की माझ्यावर एवढी चिडचिड करणाऱ्या मिसेस सायली रात्री माझ्यासोबत एवढं जोरदार भांडण केलं, परंतु आता माझ्यासोबत जी घटना घडली त्यामुळे त्या किती घाबरून गेल्या असतील, किती त्याचा त्यांना त्रास झाला असेल आणि माझी काळजी घेण्यासाठी त्यांनी अख्खी रात्र जागून काढली असेल, कदाचित आत्ताच त्यांना झोप लागली असेल असं म्हणून अर्जुन आता उठणार इतक्यातच सायलीला जाग येते आणि सायली खूप खुश होते आणि अर्जुन सर तुम्हाला शुद्ध आली का असं म्हणून भान विसरून सायली पटकन जाऊन अर्जुनला मिठीच मारते आणि म्हणायला लागते की सर मी खूप घाबरले होते, तुम्ही शुद्धीवरच येत नव्हता. त्यानंतर अर्जुन म्हणतो हो हो मिसेस सायली मी शुद्धीवर आलो आहे आणि हे तुम्ही काय करत आहात. तेव्हा सायलीला अचानक सायली भानावर येते आणि बाजूला सर कोण म्हणायला लागते की सर खरंच मी तुम्ही शुद्धीवर येत नव्हता ना म्हणून खूप घाबरले होते, परंतु तुम्हाला आता काहीच झालं नाही हे पाहून मला खूप बरं वाटतं आहे. त्यानंतर सायली अर्जुनला म्हणते की सर मला आता असं वाटतं की आपल्याला खाली नाश्त्यासाठी जावं लागेल किंवा आपण सतत रूममध्ये तर नाही मागून घेऊ शकत ना. त्यामुळे सायली म्हणते की मी पटकन माझी आंघोळ उरकून घेते आणि सायलीच्या अचानकपणे लक्षातच राहत नाही की सायलीने स्वतःच्या बॅगमधील सर्व कपडे अर्जुनला साठी गरम वातावरण तयार करण्यासाठी जाळलेले आहेत आणि सायली तशीच आता आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेलेली असते आणि त्यानंतर सायलीच्या अचानक लक्षात येतं की आपल्याकडे कपडेच नाही आहेत. तेव्हा सायलीला खूप टेन्शन आलेलं असतं. तर अर्जुन लगेचच स्वतःचा टी शर्ट देतो आणि सायलीला घालण्यासाठी सांगतो, परंतु सायली खूप लाजत असते आणि अर्जुनला म्हणायला लागते की सर अहो पण मी हा टी शर्ट कसा घालू शकते, तेव्हा मला हे अजिबात आवडणार नाही आणि मला या सर्वाची सवयही नाही असं म्हणून तो टी शर्ट अर्जुनच्या हाती सोपवते. तर अर्जुन म्हणत असतो की मिसेस सायली, आपण तुमच्यासाठी शॉपिंग करूया, परंतु तोपर्यंत तरी तुम्ही हा टी शर्ट घालू शकता ना, आणि असंही आपण घरी नाही आहोत, बाहेर आहोत, तेव्हा ही सिच्युएशन जरा तुम्हीच सांभाळून घेऊ शकता. मी हवं तर तुमच्यासाठी शॉपिंग करून येतो, परंतु आपल्याकडे तेवढा टाईम नाही आहे, आपण दोघेही मिळून जाऊयात, असं आता सायलीची समजूत काढतो आणि सायली पटकन तोच टी शर्ट घेते आणि घालून बाहेर आलेली असते. तेव्हा सायली खूपच सुंदर दिसत असते आणि लगेचच अर्जुन सायलीकडे एकटक पाहतच राहतो. तर त्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही हनीमूनवरून घरी निघालेले असतात, परंतु तिथे आता जमलेले सर्व लोक आता सायलीला नावं ठेवायला लागलेले असतात आणि हा काय इतके दिवस साडी ड्रेसमध्ये फिरणारी मुलगी अचानकपणे टी शर्टमध्ये कशी काय आली असं म्हणून सायलीला खूप काही सुनवायला लागलेले असतात. त्याचवेळी अर्जुन आता सायलीची ढाल बनून त्या लोकांना सडेतोड उत्तर देत त्यांची तोंड बंद करायला लागतो. तर अर्जुन आता सायलीची बाजू घेऊन त्या बायकांना म्हणायला लागतो की तुम्हाला माहिती आहे का काय घडलं होतं रात्री आणि अचानकपणे माझ्या बायकोला असं टी शर्टमध्ये बाहेर काय यावं लागलं. तेव्हा आता अर्जुन सांगायला लागतो की काल मी फ्रीझरमध्ये अडकलो होतो आणि त्याचमुळे माझा जीव गुदमरलेला. तेव्हा सायलीने स्वतःचे कपडे सर्व साड्या वगैरे जाळल्या आणि गरम वातावरण रूममध्ये तयार केलं होतं आणि त्याचमुळे तिच्याकडे आता कपडे नाही आहेत आणि कपड्यांवरून तुम्ही लोकांना असं जज का करत आहात, खरं तर तुमच्याकडे ना माणुसकीच नाही आहे, परंतु माझ्या बायकोकडे खूप जास्त माणुसकी आणि प्रेम आहे. तिला माहिती आहे की प्रत्येक व्यक्तीशी कसं वागावं, कसं बोलावं. तिने तिला त्याच सिच्युएशनमध्ये जे सुचलं होतं ते तिने केलं आणि उलट माझ्या बायकोने माझा जीवच वाचवला आहे ना, त्यानंतर माझं काय हाल झाले असते हे माझं मलासुद्धा माहीत नाही आहे. आता अर्जुनने एवढं काही सुनावल्यानंतर तेथील एक बाई म्हणायला लागते, अरे हो, ही तुमची बायको आहे का? खरंच यांनी ना काल खूप सारे प्रयत्न करून तुमचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला होता आणि या खूप घाबरल्यासुद्धा होत्या, कारण तुम्ही शुद्धीवर येत नव्हतात, आम्ही हे सर्व काही पाहिलं होतं. तेव्हा अर्जुन म्हणतो, ग्रेट, बरं झालं तुमच्या लवकर लक्षात आलं, मी काही अजून सुनावण्याच्या आत. आणि चल सायली म्हणून अर्जुन पटकन सायलीचा हात हातात घेतो आणि त्या बायकांना खूप काही सुनवून सायलीला थाटात आता हातात हात घालून गाडीकडे घेऊन जात असतो. तेव्हा सायली मनामध्ये विचार करत म्हणायला लागते की अर्जुन सर प्रत्येक वेळेस माझी बाजू घेऊन सतत किती लोकांना भांडत असतात, माझ्यासाठी आतापर्यंत त्यांनी किती काही केलं आहे. सायली त्यानंतर अचानक तिच्या डोक्यात क्लिक होतं आणि सायली म्हणायला लागते, परंतु अर्जुन सर माथेरानला आल्यापासून माझ्याशी जरा विचित्र वेगळेपणाने वागत नाही आहेत ना, म्हणजे अर्जुन सर आल्यापासून माझ्यासोबत खरा नवरा असल्यासारखे वागत आहेत, कदाचित विश्व काकांना दाखवण्यासाठी, परंतु बाहेर माथेरानमध्ये फिरताना कोणाला काय दाखवायचं होतं यांना.
तर इकडे आता सायली विचार करत असताना प्रियाचा मात्र खूपच चळफळाट होत असतो, कारण प्रियाचे सर्व काही केलेले प्लॅन फ्लॉप झालेले असतात आणि प्रिया रडकुंडीला आलेली असते. तर त्यानंतर गाडीतून येत असताना सायलीला झोप लागलेली असते आणि अर्जुन सायलीकडे पाहत असतो. त्यानंतर हवेच्या झुळकेने आता सायलीच्या डोळ्यावरती केस आलेले असतात, तेव्हा अर्जुन ते केस लगेचच अलगद बाजूला करतो आणि सायलीला शांतपणे झोपू देतो. तर तिकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये अर्जुन आणि सायली परत येणार यामुळे आता आनंदाच्या भरात कल्पना आणि विमलने खूप सारी जय्यत तयारीला सुरुवात केलेली असते. तर आता गाडीचा हॉर्न वाजल्यानंतर कल्पना मात्र धावत पळत दाराशी आलेली असते आणि अर्जुन आणि सायली आलेले पाहते. त्याचवेळी कल्पना घरातील सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो, कारण सायलीने अर्जुनचं टी शर्ट पॅन्ट घातलेली असते. तेव्हा सायली म्हणायला लागते की आई ते म्हणजे सायली आता तसं बोलत असताना कल्पना म्हणते, अगं सायली राहू देत, एवढं काही घाबरायची गरज नाही आहे. आणि तुला सांगू का, मी पहिल्यांदा तुला टी शर्टमध्ये बघते ना, मला खरंच खूप कौतुक वाटतं आहे तुझं. तुला असे कपडेही शोभतात अगं, खूप छान दिसतेस तू. तेव्हा आता कल्पना गोड बोलून सायलीची समजूत काढते. तर त्यानंतर सायली जराशी अपसेटच असते. तेव्हा सायलीचा पडलेला चेहरा पाहून कल्पना म्हणत असते की सायली बाळा, अगं काय झालं आहे? मी तर तुझी आई आहे ना, तू माझ्यापासून असं का लपवतेस? काही झालं असेल तर सांग बाळा. तेव्हा आता कल्पनाला सायलीला प्रियाच्या बाबतीत जे काही घडलं होतं आणि प्रियाने जे काही अर्जुन सरांच्या बाबतीत घडवले हे जर सांगितलं तर पुढे आता माझ्या सांगणारे सुभेदार आणि किल्लेदारांचे जुळलेले जे काही संबंध आहेत ते तर तुटतील ना, असा सायली विचार करत असते. परंतु कल्पना सतत विचारत असल्यामुळे सायली सांगते की आई, प्रिया आमचा पाठलाग करत तिथे माथेरानला आली होती, माहीत नाही का, परंतु ती आमचा पाठलाग करत का आली होती हे मला तिला विचारायचं होतं, परंतु ती लगेचच तिच्या घरी निघून गेली. आणि जर आपण ते जा विचारण्यासाठी जर त्यांच्या घरी गेलो तर रविराज सरांना खूप वाईट वाटेल. त्यामुळे मला असं वाटतं की आपण प्रियाला घरी बोलावून घेऊया आणि ती आमचा पाठलाग का करत आली होती हे आपण विचारूया. तेव्हा कल्पनाला धक्का बसतो आणि कल्पना म्हणायला लागते की काय प्रिया म्हणजे तन्वी तुमचा पाठलाग करत आली होती का? अगं पण कशासाठी, काय कारण होतं आणि बाळा तू ही गोष्ट मला का नाही सांगितली? तेव्हा आता सायली म्हणायला लागते की नाही आई, एवढं तुम्ही इथे छान आमचे सर्व काही गप्पा गोष्टी करत असाल आणि आम्ही दोघेही हनीमूनला गेलो आहेत, यामुळे तुम्ही किती खुश होता आणि त्यात उगाचच मिठाचा खडा कशाला, तुमच्या आनंदावर विरजन कशाला, म्हणून मी तुम्हाला काही सांगितलं नाही. आणि मला असं वाटतं की आपण रविराज सरांपासून हे सगळं लपवून ठेवायला पाहिजे. तेव्हा आता कल्पनाला सायलीचं म्हणणं पटतं. तर तिकडे ऑफिसला गेल्यानंतर अर्जुन सायलीचाच विचार करत असतो आणि जे काही माथेरानमध्ये जेवढ्या गोष्टी घडलेल्या असतात तो चैतन्याला सांगत असतो. चैतन्य मात्र हसत अर्जुनकडे एकटक पाहायला लागलेला असतो आणि चैतन्याला तर माहिती असतं की अर्जुन सायलीच्या प्रेमामध्ये पडला आहे. तर इकडे आता प्रिया खूपच चिडलेली असते आणि स्वतःलाच दोष द्यायला लागलेली असते. एवढा सायलीचा पाठलाग केला, एवढे सारे पैसे खर्च केले, परंतु हाती काहीच न लागण्यामुळे प्रिया टेन्शनमध्ये असते. त्यानंतर प्रियाला अचानकपणे एक प्लॅन आठवतो आणि प्रिया लगेच अस्मिताला स्वतःच्या प्लॅनमध्ये सामील करून घेते. तर इकडे आता सायली स्वतःसाठी कॉफी बनवत असते आणि त्यानंतर ती सँडविच बनवायला गेलेली असते. तेव्हा अस्मिता पटकन येते आणि सायलीने बनवलेल्या तिच्या कॉफीमध्ये काहीतरी कसलं तरी लिक्विड मिक्स करते आणि त्यानंतर सायली येऊन कॉफी पिते. तेव्हा 5 मिनिटानंतर सायलीला अचानकपणे चक्कर येते. तेव्हा कल्पना पळतच येते आणि सायली बाळा काय झालं आहे तुला, अगं काय झालं आहे सांग ना, असं म्हणून ती सायलीला उठवून लगेचच बेडवरती बसवते. तेव्हा सायली म्हणायला लागते की माहीत नाही आई, परंतु मला अचानकपणे चक्कर येते आहे. तेव्हा लगेचच अस्मिता म्हणायला लागते वा झाली इथून तुझी नाटकं पुन्हा सुरू का. इतक्यातच तिथे प्रिया आलेली असते आणि प्रिया म्हणायला लागते की काय झालं मामी. तेव्हा आता कल्पनाला प्रियाला पाहून जरासा रागच आलेला असतो, परंतु कल्पना म्हणते की काही नाही, सायलीला चक्कर आले आहे. तेव्हा उगाचच प्रिया नाटकं करत म्हणायला लागते मामी अगं तुझ्या लक्षात येतं आहे का, सायलीला अचानकपणे चक्कर येते म्हणजे सायली प्रेग्नेंट तर नसेल ना. तेव्हा आता कल्पनाला आनंदाचा धक्का बसतो आणि सायलीला म्हणायला लागते अगं बाळा खरंच तू आम्हाला आनंदाचा धक्काच दिला आहेस, म्हणजे मागच्या वेळी तू प्रेग्नेंट नव्हती, परंतु खरंच आत्ता जर प्रेग्नेंट असतील ना तर तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. तुला माहिती नाही जगातलं सर्वात मोठं सुख तू आम्हाला द्यायला निघाली आहे. तर इतक्यातच ते अश्विन आलेला असतो आणि अश्विन म्हणायला लागतो काय झालं मम्मा, तुम्ही एवढे सर्वच जण कशासाठी जमला आहात आणि सायली वहिनी तुला काय झालं आहे, तू अशी का बसलेत. तेव्हा आता कल्पना सांगायला लागते की अरे अश्विन, आपली सायली प्रेग्नेंट आहे, म्हणजे मागच्या वेळी आपण जसे फसलो होतो तसे आता नाही फसणार का, म्हणजे सायलीला चक्कर येते आणि कोरड्या उलट्यासुद्धा व्हायला लागलेल्या आहेत. तेव्हा अश्विन आनंदाने वेडापिसा होतो आणि सायलीला मुद्दाम चिडवत म्हणायला लागतो की अर्जुन दादाने त्यावेळेस तुम्हाला म्हटलं होतं ना की तो सेकंड चान्स घेणार आहे, कदाचित मम्मा तू जर हनीमूनला जे पाठवलं ना दादा आणि वहिनींना ते सक्सेसफुल झालं, असं म्हणून अर्जुन आणि अश्विन, कल्पना, विमल आनंदाने वेडेपिसे होऊन नाचायलाच लागलेले असतात. तर आता जी ही गोष्ट अर्जुनला ज्यावेळी समजते तेव्हा आता अर्जुनला धक्का तर बसणार असतो, परंतु अर्जुन आणि सायली या संकटातून मार्ग कसा काढणार हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे.